नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. दोन्ही समुद्रांमध्ये दक्षिण टोकाला पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. केरळ, कर्नाटकच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. महाराष्ट्रातही स्थानिक वातावरण तयार होऊ लागलं आहे. एकूणच आपण बघतो की पाकिस्तान मार्गे येत असलेला डब्ल्यू डी हा राजस्थानवर प्रभावित झाला असून पुढील काही राज्यातही त्याचा प्रभाव पडणार आहे. सध्या पाकिस्तानमध्ये किंवा जम्मू काश्मीरमध्ये होत असलेल्या अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी नद्यांना पूर आले आहेत. कोणत्याही मॉडेलमध्ये फारसं पावसाळी वातावरण आज महाराष्ट्रात दाखवण्यात आलेलं नव्हतं, कालही दाखवण्यात आलेलं नव्हतं, परंतु आपण आपल्या अनुभवानुसार कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडेल याविषयीचा अंदाज आज दिला होता आणि तो शंभर टक्के बरोबर ठरतोय. आपण बघतो की अहमदनगर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. त्याचबरोबर आपण बघतो आहोत की काही प्रमाणात छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यातसुद्धा काही भागात पावसाळी वातावरण तयार झालं आहे. सध्या कुठलंही मॉडेल फारसं पावसाळी वातावरण दाखवत नसलं तरी स्थानिक स्वरूपाच्या पावसाच्या वातावरणास अनुकूल स्थिती आहे. उद्या देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. आपण बघतो उत्तर भारतामध्ये एक प्रभावी प्रकारचा डब्ल्यू डी येईल. केरळ, कर्नाटकमध्ये पावसाची स्थिती निर्माण होईल. अठरा एकोणीस तारखेचं हे वातावरण आहे. एकोणीस तारखेला मात्र महाराष्ट्रात ये जी एफ एसने कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. मात्र विदर्भाच्या दिशेने किंवा मराठवाड्याच्या दक्षिणी भागात वीस तारखेला पावसाची शक्यता वर्तवली आहे. तेलंगणा, कर्नाटक, केरळ या भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पाऊस राहील. E C M W F मॉडेलनुसार आपण बघितलं तर अठरा तारखेला पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर भागात पावसाची शक्यता आहे. एकोणीस तारखेला कुठल्याही मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलं नसलं तरी महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात स्थानिक वातावरण तयार होईल. आपण बघतो वीस तारखेला केरळ, कर्नाटक, तेलंगणा या दिशेने पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या अगदी सीमावर्ती भागात तयार होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिण पट्ट्यात याचा प्रभाव पडणार आहे. तसं अगदी एकवीस तारखेपर्यंत जरी आपण अंदाज घेतला तरी महाराष्ट्रात ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. आपण समोरील मॉडेलमध्ये धावतं उपग्रही छायाचित्र बघितलं तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचं वातावरण वाढतं आहे. म्हणजे आपण सध्या जरी बघितलं तर सांगली, सातारा, पुणे, नाशिकचा पूर्वेकडील भाग, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड या काही भागात पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. आपण सांगलीच्या पूर्व भागातही अतिशय जोरदार अशा प्रकारचं वातावरण असून हे सोलापूरच्या दिशेने सरकत आहे. त्यामुळे सोलापूर, धाराशिव या भागात सुद्धा पावसाचा जोर यापुढे वाढण्याची शक्यता आहे. की अरबी समुद्रातून येत असलेल्या बाष्पामुळे सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार होऊन ते महाराष्ट्रावर सरकत आहेत. एक पश्चिम किनारपट्टीला संपूर्ण केरळ ते जवळपास राजस्थानपर्यंत एक ट्रपलाईन तयार झालेली आहे. याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडतोय आणि कुठल्याही मॉडेलमध्ये हे पावसाळी वातावरण दाखवलं जात नाही. मात्र स्थानिक वातावरण, स्थानिक कमी दाब, स्थानिक उष्णतामान या सर्व कारणांमुळे हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात टिकून आहे. आपण अगदी उष्णतामानाचा जरी अंदाज घेतला महाराष्ट्रामध्ये तर बहुतांश जिल्ह्यामध्ये चाळीसपेक्षा जास्त तापमान आहे. मुंबईला सुद्धा तीस अंश सेल्सिअस तापमान आहे. सांगली परिसरात थोडं पावसाळी वातावरण असल्यामुळे तिथे तापमान उतरलं आहे, परंतु जळगाव जिल्ह्यात त्रेचाळीस अंश सेल्सिअस तर चंद्रपूरमध्ये बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान उद्या होणार आहे. आजही तीच परिस्थिती आहे. याचाच अर्थ असा होतो की तापमान मोठ्या प्रमाणात वाढत असून या ठिकाणी कमी दाब असल्यामुळे उष्णतामान आणि कमी दाबामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची स्थिती निर्माण होते आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती असून आता पुढे सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड या भागात पावसाळी वातावरण रात्री वाढण्याची शक्यता आहे. उद्या देखील नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळे, अहमदनगर, पुणे, संग सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहमदनगर आणि आपण बघतो की वाशिमला देखील सातत्याने पावसाळी वातावरण तयार होतं आहे. तर हे पावसाळी वातावरण उद्याही असणार आहे. थोडं आजच्यापेक्षा याचा प्रभाव उद्या जास्त असण्याची शक्यता आहे. अगदी आपण एकोणीस तारखेला जरी नजर टाकली तर एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. यामध्ये आपण बघतो की विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं सर्वत्र हे पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. म्हणजे पावसाळी वातावरणाचा लगेचच प्रभाव संपलेला नाही, मात्र गारपीट सध्या होण्याची शक्यता फार कमी आहे.
अगदी आपण वीस तारखेला जरी अंदाज घेतला तरी वीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशी स्थिती आहे. त्यामुळे पुढील तीन दिवस महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती असून पावसाचा अंदाज कायम आहे. हे स्थानिक स्वरूपाचं वातावरण असल्यामुळे हे सातत्याने जोपर्यंत अनुकूल वातावरण आहे तोपर्यंत पावसाळी परिस्थिती निर्माण करेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.